नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज आपण बघणार आहोत एक अतिशय सुंदर अशी ब्लाउज डिझाइन. साडीला चार ते पाच इंच रुंद काठ असतील तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात ही ब्लाउज डिझाइन बनवून साडेचारशे ते पाचशे रुपये शिलाई तुम्ही घेऊ शकता. तर बघा, सगळ्यात आधी ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही एकमेकांना जोडून घेतलं आहे मी आणि खालची जी आपली कमरपट्टी असते ती सुद्धा लावून घेतली. आपल्या गळ्याच्या लांबी आणि रुंदीपेक्षा साधारण दोन दोन इंच जास्त असं हे पेस्टिंग घेतले. सगळ्यात आधी आपण मागच्या भागाचा साधा गळा कापणार असू तर जसं आखून घेऊ त्या पद्धतीने हे गळ्याची मापं टाकून घ्यायची आहेत. उंची आपल्याला नऊ पाहिजे तर अर्धा इंच मिळवून साडेनऊ घेतली आहे. ही खालची रुंदी साईजनुसार अडीचपासून साडेतीन इंचापर्यंत आपण घेऊ शकतो. मोठ्या साईजला साडेतीन इंच चालेल. ही रुंदी आपण कस्टमरच्या आवडीप्रमाणे सुद्धा ठेवू शकतो. आता गळ्याचा जो बेसिक आकार द्यायचा आहे तो मी देऊन घेतला. यानंतर ह्या गळ्याच्या बाहेर कमानीसारखी एक डिझाईन आपल्याला तयार करायची आहे. गळ्याच्या आकारापासून बाहेर साधारण एक ते दीड इंच आपण हे ठेवू शकतो डिझाईनप्रमाणे. शिवाय आपल्याला काठ किती रुंदीचे मिळालेत हे सुद्धा आपल्याला डिझाईन करताना विचारात घ्यावं लागतं. आपले काठ इतके रुंद आहेत की ते दोन्ही जोडून साधारण आठ ते साडेआठ इंचापर्यंतचा रुंद पट्टा आपल्याला मिळू शकतो. हे जे डिझाईनचे वेगवेगळे आकार असतात ते देण्याचा थोडा पेपरवर सराव केला तर आपल्याला हे सहज जमून जातं. सवयीने ह्याच्यासाठी फार मापं वगैरे घ्यावी लागत नाहीत. हे कट करताना सुद्धा तुम्हाला सवय नसेल, नवीन शिकत असाल तर ह्या दोन्ही भागांना तुम्ही टाचण्या लावून मगच हे कापून घ्या. टाचण्या लावल्यामुळे हे दोन्ही भाग हलणार नाहीत आणि दोन्ही एकसारखे कट होतील. हे असे जे पॅचचे डिझाईन्स असतात त्यांना खरं तर फार वेळ लागत नाही, कारण ह्यात फार काही तुकडे जोडण्याचं काम नसतं. त्यामुळे नवीन शिकत असाल तरी तुम्ही हे ट्राय करून बघू शकता. ह्या मागच्या तयार भागावर आपण आपला जो बेसिक गळ्याचा आकार होता तो आखून घेऊया. अशा डिझाईनसाठी थोडेफार रेडीमेड पॅच जे अवेलेबल असतात स्टोन आणि मण्यांचे ते जरूर घरात आणून ठेवत जा, कारण ब्लाऊज आणि काठाचं कॉन्ट्रास्ट असेल तर डिझाईन छान दिसतंच, पण पॅचेसमुळे त्या डिझाईनला अजूनच शोभा येते. कापून झाल्यानंतर ह्याला एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कपडा ताणला किंवा ओढला जाणार नाही. असे डिझाईनचे व्हिडिओज बघून आपल्याला डिझाईन कसं करायचं ह्याची टेक्निक तर सहज समजते, पण जर ते डिझाईन व्यवस्थित फिनिशिंगने आणि ब्लाऊजच्या फिटिंगला काही अडचण न येता शिवायचं असेल तर फार लक्ष देऊन काम करावं लागतं. व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून तो फास्ट केलेला असतो, पण प्रत्यक्ष काम करताना अतिशय शांततेने करावं लागतं.
आता आपलं हे जे डिझाईन आहे ते गळ्यापासून साधारण तीन ते साडेतीन इंच खाली येईल इतकं आहे, त्यानुसार मी हे कापड कापून घेतलंय. सगळ्यात आधी हे दोन्ही काठ एकमेकांना जोडून घ्यायचे. ओपन करून एक दाबटीप मारून घ्यायची किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इस्त्रीसुद्धा फिरवून घेऊ शकता. आता ह्याच्यावर आपण हे जे डिझाईन बनवलंय हे आपण इस्त्रीने चिकटवून घ्यायचंय. इस्त्री फिरवताना ती फार गरम असून पण चालत नाही, कारण कपडा जळू शकतो आणि अगदीच कोमट असेल तर हे पेस्टिंग नीट चिकटलं जात नाही. डिझाईनच्या बाहेर साधारण पाव पाव इंच अंतर मी इथे सोडून दिलेलं आहे. यानंतर हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करायचा आहे. त्यासाठी असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे हे व्यवस्थित फोल्ड करता येईल. काठाचा जो कपडा आहे तो जास्त धागे निघणारा नसेल तर आपण अगदी ह्या आकाराच्या बरोबरीने हे सगळं कापून घेऊ शकतो आणि त्याच्यावर लेस लावली की कपडा बाहेर दिसत नाही, म्हणजे फोल्ड करण्याची सुद्धा गरज नसते. फक्त इथे हा जो कपडा आहे तो थोडा सॉफ्ट आहे आणि त्याचे धागे जास्त निघतात आणि शिवाय बाहेर एक्स्ट्रा कपडा शिल्लक होताच, त्यामुळे खबरदारी म्हणून मी हे फोल्ड करून शिवून घेतले. ह्याच्या बाहेर लेस लावायची नसेल तर अगदी आकाराबरोबर कापून त्याच्या बाहेर आपण वेगळ्या रंगाची पायपिंगसुद्धा लावू शकतो, ते सुद्धा खूप छान दिसतं. हे अशी टोकं किंवा कॉर्नर्स असले की थोडंसं जपून काम करावं लागतं. ह्या चॅनलवरचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलवर इतर बरेच व्हिडिओ आहेत. सगळ्या प्रकारचे ब्लाऊज, ड्रेस किंवा साडीचे गाऊन ह्यांची कटिंग आणि शिलाई ह्यांचे अगदी सविस्तर आणि व्यवस्थित व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्या सगळ्यांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओजसुद्धा पाहिजे तर बघू शकता. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे ह्यानंतर येणारे व्हिडिओज आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकाल. मागच्या भागाला सरळ कपड्यावर मी हे पॅच करून घेते. नवीन असाल तर तुम्ही ह्याला पिना लावून घेऊ शकता. मी इतक्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा अधूनमधून सांगत राहते, कारण तुमच्या कमेंट्सवरून मला समजतं की साधारण या चॅनलचा जो प्रेक्षक आहे त्या नवीन शिकणाऱ्या महिला आहेत, म्हणूनच अशा मैत्रिणींसाठी मी ह्या छोट्या छोट्या टिप्स अधूनमधून सांगत राहते, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टींनीच आपल्या कामामध्ये खूप फरक पडत असतो.
नवीन शिकताना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कोणता असेल तर तो असतो फिनिशिंग नीट येत नाही हा. म्हणूनच अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन काम केलं म्हणजे आपलं काम उत्तम होतं आणि उत्तम केलेल्या कामातून जे समाधान मिळतं ते दुसऱ्या कशातूनही मिळत नाही. ब्लाऊज कमीत कमी वेळेत फास्ट कसा शिवायचा ह्याच्या टिप्स आपल्याला सगळ्यांनाच पाहिजे असतात, पण कमी वेळेत आणि फास्ट शिवण्याच्या आधी तो व्यवस्थित फिनिशिंगने शिवला जावा ह्याच्यावर जास्त लक्ष देण्याची गरज असते. कारण कस्टमरने खूप हौसेने घेतलेल्या कधीकधी खूप महाग साड्या असतात आणि शिवलेला ब्लाऊज जर व्यवस्थित दिसला नाही, फिटिंग नीट आलं नाही तर त्या नाराज होतात ते वेगळं आणि आपल्यालासुद्धा आपल्या केलेल्या कामातून समाधान मिळत नाही. त्यामुळेच नवीन शिकताना तरी फास्ट आणि कमीत कमी वेळेत ब्लाऊज कसा पूर्ण करायचा ह्याच्या मागे लागण्यापेक्षा व्यवस्थित फिनिशिंगने आणि आपलं फिटिंग कसं चांगलं येईल ह्याच्यावर जास्त लक्ष द्यावं. बाकी स्पीड तर नंतर प्रॅक्टिस करून करून येतच जातो. जिथे जिथं कॉर्नर येईल तिथे तिथे प्रत्येक वेळी अशा पद्धतीने सुई लेसमध्ये अडकवून ठेवायची आणि दाब उचलून मग हे फिरवून घ्यायचं. ह्याच्यामुळे हे जे कोपरे असतात ते अगदी व्यवस्थित फिनिशिंगने येतात. आता ही साडी तशी फार महाग नसली तरी काठ आणि ब्लाऊजचं जे कॉन्ट्रास्ट आहे ते इथं खूपच छान जमून आलं आहे, त्यामुळे हे डिझाईन अगदी उठून दिसणार आहे. शिवाय हा ब्लाऊजचा कपडा प्लेन आहे, फार भरलेला नाही आहे, त्याच्यात खूप दाट बुट्ट्या नाही आहेत. हे पण कारण आहे की ही साधी डिझाईनसुद्धा ह्याच्यावर खूप सुंदर दिसते. लेस कितीही पातळ असली तरी मी दोन टिपा त्याला मारतेच, कारण एका कडेला टीप मारली ना तर ती बाहेरच्या बाजूची लेस उठून वर येते आणि ते चांगलं दिसत नाही. आता ही अगदी छोटीशी ॲडिशन आहे, कमरेला सुद्धा ही गोल्डन लेस लावणं, पण त्याच्यामुळे ब्लाऊज अजूनच छान दिसेल. जनरली लोक काय करतात की मागच्या भागाचं डिझाईन केलं की त्याची पायपिंग लगेचच करून घेतात, पण नंतर पुढचा आणि मागचा भाग जोडताना ते थोडंसं नीट जोडलं जात नाही. त्यामुळे मी हे आत्ता असंच ठेवणार आहे आणि मागचा आणि पुढचा भाग जोडून झाल्यानंतर आपण साध्या गळ्याला जशी अखंड पायपिंग करतो तशी ह्याला पायपिंग करणार आहे. त्याने शोल्डरच्या इथला जोड वगैरे दिसत नाही आणि फिनिशिंग जास्त चांगलं येतं असं माझं मत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तर पायपिंग करून झाल्यानंतर संपूर्ण ब्लाऊजचा लुक हा असा दिसत आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.